अभंगाचा भाव मी आपल्या पुढे मांडला. आज आपल्या सप्ताहाचं हे त्रेसष्टावं वर्ष आहे. आजचा सहावा दिवस आहे. मकरध्वज महाराज आपल्या गावामध्ये आहेत. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं ते भाग्य आहे. मकरध्वजाने या ठिकाणी राहावं आणि त्यांच्यासाठी आपण सुंदर मंदिर बनवावं. खऱ्या अर्थाने हे सगळं पाहून, आपलं सगळं योगदान पाहून आम्हाला खूप आनंद वाटतो की आपले मंदिरं चांगले असले पाहिजेत, आपल्या मंदिराची व्यवस्था असली पाहिजे, नाही का? आपण मंदिराची व्यवस्था ठेवत नाही महाराज. नवीन मंदिरं बांधतोय पण जुन्या मंदिराची व्यवस्था आपल्याकडून होत नाही. नवीन मंदिरं बांधल्यापेक्षा आपल्या गावातले जे जुने मंदिरं असतील त्याचा जीर्णोद्धार करा, ते आणखी पुन्हा नवीन बनवा आणि ते व्यवस्थित ठेवा. तुम्हाला खरं सांगतो की मंदिरामध्ये रोज जी माणसं जात आहेत आणि मंदिराची सेवा करतायत ना, त्यांच्यासारखे भाग्यवान तेच असतात, लक्षात ठेवा. मंदिर झाडण्याचं पुण्य भागवतामध्ये आहे महाराज. दहा प्रकारची पूजा सांगितली भागवतात, त्याच्यामध्ये मंदिर झाडणं, रांगोळी काढणं हे सुद्धा पूजाच आहे. म्हणजे पूजा करणाऱ्याला जे पुण्य भेटते त्याच्याही पेक्षा मंदिर झाडणाऱ्याला जास्त पुण्य भेटत असते. तुम्हाला खरं सांगतो मी, एखादा माणूस म्हातारा असेल घरामध्ये त्याच्या त्याच्या तोंडात थुंकी आली असेल आणि तुमचा हात जर एखाद्या वेळेला पुढे गेला असेल ना, तर थुंकी घेण्यासाठी तुम्हाला जन्मभर कुणाच्या पुढे हात पसरवण्याची गरज पडणार नाही. तसं तुम्ही देवाच्या समोरचं जर झाडत असाल ना, तुम्हाला नक्की सांगतो मी, तुम्हाला जन्मभर कोणाच्या पुढे झाडायची गरज पडणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून हे मंदिरं महत्त्वाचे आहेत, हे झाले पाहिजेत, मंदिरं झाले पाहिजेत. अरे अयोध्या तर एक झाकी आहे, काशी मथुरा बाकी. काशीचे विश्वनाथ सुद्धा स्वतंत्र झाले पाहिजेत आणि मथुरेचे श्रीकृष्ण सुद्धा स्वतंत्र झाले पाहिजेत. का होऊ नये? हिंदुस्थान आहे, हिंदुस्थानमध्ये त्या गोष्टी झाल्याच पाहिजेत ना. हिंदुस्थानमध्ये तर आमचे प्रार्थनास्थळं, आमच्या देवतेचा खऱ्या अर्थाने बंदिवास निघालाच पाहिजे. आणि म्हणून.